फक्त देशभरात नाही तर संपूर्ण जगभरात chhava या चित्रपटाचा डंका वाजलाय. बहुचर्चित chhava या ऐतिहासिक चित्रपटाचे निर्माते laxman utekar यांचं त्यांच्या मूळ गावी जोशात असं स्वागत करण्यात आलंय. chhavaच्या यशानंतर सगळीकडेच laxman utekar यांची चर्चा होते. शून्यापासून विश्व निर्माण करणारा दिग्दर्शक अशी त्यांची ओळख आहे. laxman utekar यांचे पोलादपूर तालुक्यातील मोरसंडले या मूळ गावी जोरदार असं स्वागत करण्यात आलं. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर ते पहिल्यांदाच त्यांच्या गावी आले. यावेळी ग्रामस्थांनी पारंपरिक हारवाजाच्या तालावर त्यांची मिरवणूक काढत सत्कार केलाय. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यगाथेवर आधारित या चित्रपटात vicky kaushal, रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्नाने मुख्य भूमिका साकारल्यात. यावेळी त्यांच्या शाळेतील शिक्षकांनी मिळून तसंच भावकीने व पंचक्रोशीत ग्रामस्थ यांच्या वतीने laxman utekar यांची भव्य मिरवणूक काढली. गावकऱ्यांनी केलेल्या या सत्कारावर laxman utekar म्हणाले की मी जरी शहरामध्ये चित्रपटाचा डायरेक्टर असलो किंवा सिनेमॅटोग्राफर असलो तरी दर महिन्याला माझी गावाकडे फेरी असते. गावात माझ्यासाठी एक ऑक्सिजन असतो, तो दरवेळी मी रिबूट करत रिफ्रेश होतो आणि इथून परत शहरात जातो. मला वाटतं की गाव हे प्रत्येकाच्याच वाट्याला प्रत्येकाच्या आयुष्यातील एक ऑक्सिजन असतं, तसंच काहीसं माझं पण आहे. laxman utekar यांची गावाकडची ओढ आपल्याला यामधून दिसली. laxman utekar यांनी बरेच मराठी आणि हिंदी चित्रपट दिग्दर्शित केले. त्यांचा chhava हा ऐतिहासिक चित्रपट जगभर गाजला असून तुमचा या चित्रपटातील आवडता सीन कोणता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.